गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअरबाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअरबाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअरबाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजारातून प्रचंड नफा कमवण्यासाठी सर्वात पहिली पायरी असती ती म्हणजे उत्तम कंपनी निवडणे. परंतु आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात. काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु हे ठरवण्यासाठी त्या कंपन्यांचा प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास काय करावा व जरी काय करावा हे माहीत असले तरी तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपनीच्या अभ्यासासाठी नाव कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे. म्हणजेच काय, तर त्या कंपनीचा तो व्हिडिओ पाहिल्यानंतर त्या कंपनीत रक्कम गुंतवावी का न गुंतवावी याचा एक आत्मविश्वास आपल्या बंधू भगिनींना मिळतो व त्यात गुंतवणूक करावी का न करावी याचा एक ठोकताळा लावता येतो. तर मित्रांनो, मी आत्ता परवा दिवशी BSE limited ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यात मी एक आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. त्यानुसार एका बंधूंनी डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हे ठरवणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे डिक्सन टेक्नॉलॉजी. आणि डिक्सन टेक्नॉलॉजी ही कंपनी इलेक्ट्रॉनिक गुड्स ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत हनीवेल ॲटम, GNG electronic, तसेच इपॅक ड्युरेबल, MRC electronic, CWD, Solectrac. तर मित्रांनो, डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपनी आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे आहे, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 24 ऑक्टोबर 2025 आणि आज डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीचा एक शेअर्स 15,492 रुपये ह्या किमतीला बंद झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय, 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो बाजारात शेअर्स आहे तर तो शेअर्स 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात त्या शेअरची जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो 52 वीक हाय, व 13 महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीचा 52 वीक हाय किंमत आहे 19,149 रुपये व 52 वीक लो किंमत आहे 12,326 रुपये. मित्रांनो, डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीचा एक शेअर्स 2 वर्षाच्या कमीत कमी किंमत 5,080 रुपयेत मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीचा एक शेअर्स 1,801 रुपये ह्या कमीत कमी किमतीत मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीचा एक शेअर्स 10 वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे 366 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे 93,747 करोड रुपये.
मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालाय की तोटा झालाय व तो किती झालाय हे पाहणे. तर मित्रांनो, डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीला 2025 साली 1215.20 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 364.68 करोड एवढा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2023 साली 253.46 करोड एवढा नेट प्रॉफिट झालेला आहे. मित्रांनो, 2022 साली 190.39 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2021 साली 159.79 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकांनी किती किती टक्के खरेदी केलेले आहेत, म्हणजे थोडक्यात काय तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच त्या कंपनीचे मालक म्हणजेच प्रवर्तक. तर मित्रांनो, डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात प्रमोटर होल्डिंग हे 28.92% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक आहेत DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर ह्यामध्ये कोण कोण येतं? ह्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि ते त्या कंपनीचा संपूर्ण अभ्यास करूनच त्यामध्ये गुंतवणूक करत असतात. तर त्यांनी डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीचे सुमारे 28.90% शेअर्स खरेदी केलेले आहेत. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक आहेत FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांनी डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीचे सुमारे 20.69% शेअर्स खरेदी केलेले आहेत. तर मित्रांनो, आत्ताच आपण डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीला 2021 साली 159.79 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 1215.20 करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच त्या नेट प्रॉफिटमध्ये भरघोस वाढ झालेली आहे.
नेट प्रॉफिट हा चढत्या क्रमाने दरवर्षी सतत वाढलेला आहे. त्यामुळेच डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 5080 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 1801 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वीची कमीत कमी किंमत 366 रुपयाला मिळत होता, तोच डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 15,492 रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीत गुंतवलेले 2 वर्षापूर्वी गुंतवलेले 5080. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर 2 वर्षापूर्वी डिक्सन टेक्नॉलॉजीत गुंतवलेले 5080 रुपये, 5 वर्षापूर्वी गुंतवलेले कमीत कमी 1801 रुपये, 10 वर्षापूर्वी गुंतवलेले कमीत कमी 366 रुपये आज 15,492 रुपये झालेले आहेत. म्हणजे लमसममध्ये डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीत 10 वर्षापूर्वीच्या कमीत कमी किंमत 366 रुपयाचे आज 15,492 रुपये झालेले आहेत. म्हणजे 366 रुपयाचे 15,492 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या FD ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर. प्रमोटर होल्डिंग आहे 28.92%. परंतु मित्रांनो, लक्षात घ्या, जी कंपनी गुंतवणुकीसाठी प्रमोटर होल्डिंगनुसार उत्तम असते त्या कंपनीचे प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. पण डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीत ते फक्त 28.92% आहे. म्हणजे प्रमोटर होल्डिंगनुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीचा 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिट वाढत आहे, परंतु शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे 50% कमी आहे. त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी डिक्सन टेक्नॉलॉजी तसेच इतर कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ शेअर करा ही विनंती. मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीच्या अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना शेअर्स खरेदीसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.